महायुती सरकारमधील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा 5 डिसेंबर रोजी शपथविधी पार पडला. तेव्हापासून महायुती सरकारचं मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याबाबतच्या चर्चा सातत्याने होत होत्या. मंत्रिमंडळाला उशीर होत असल्यामुळे विरोधकांनीही महायुतीवर हल्लाबोल चढवला होता. या सर्वच घटनांना 15 डिसेंबर रोजी पूर्णविराम मिळाला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधील नव्या मंत्र्यांचा शपथविधी नागपुरातील राजभवन येथे हा सोहळा पार पडला. यावेळी भाजपच्या 19, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादीच्या 9 असे एकूण 39 पैकी 33 कॅबिनेट तर 6 राज्यमंत्री पदाची विविध नेत्यांनी शपथ घेतली. यामध्ये भाजपच्या 19 मंत्र्यांमध्ये 16 कॅबिनेट तर 3 राज्यमंत्री, शिवसेनेच्या 11 पैकी 9 मंत्र्यांनी कॅबिनेट तर 2 मंत्र्यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 9 मंत्र्यांपैकी 8 कॅबिनेट तर 1 राज्यमंत्रीपदाची मंत्र्यांनी शपथ घेतली. यात एकूण 39 मंत्र्यांपैकी 20 नव्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. तर या संपूर्ण 39 आमदारांमध्ये 4 महिला ह्या मंत्रिपदी सज्ज झालेल्या आहेत. तर यात पाहूयात कोणत्या कोणत्या नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. कामठी विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, शिर्डी विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले राधाकृष्ण विखे पाटील, कागल मतदारसंघातून निवडून आलेले हसन मुश्रीफ, कोथरूड मतदारसंघात निवडून आलेले चंद्रकांत पाटील, जामनेर मतदारसंघात निवडून आलेले संकटमोचन म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते गिरीश महाजन, जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडून आलेले गुलाबराव पाटील, ऐरोली येथील मतदारसंघातून निवडून आलेले गणेश नाईक, मालेगाव बाह्यमधून निवडून आलेले दादा भुसे, दिग्रस मतदारसंघात निवडून आलेले संजय राठोड, परळी विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले धनंजय मुंडे, मलबार हिल येथून निवडून आलेले मंगल प्रभात लोढा, रत्नागिरी मतदारसंघातून निवडून आलेले उदय सामंत, शिंदखेडा मतदारसंघातून निवडून आलेले जयकुमार रावल, विधान परिषदेवर घेण्यात आलेल्या पंकजा मुंडे, औरंगाबाद पूर्व मतदारसंघात निवडून आलेले अतुल सावे, राळेगाव विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले अशोक उईके, पाटण विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले शंभूराज देसाई, वांद्रे पश्चिम इथे निवडून आलेले आशिष शेलार, इंदापूर मतदारसंघात निवडून आलेले दत्तामामा भरणे, श्रीवर्धन मतदारसंघातून निवडून आलेल्या आदिती तटकरे, सातारा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिवेंद्र सिंह राजे भोसले, सिन्नर विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले माणिकराव कोकाटे, माण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले जयकुमार गोरे, दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले नरहरी झिरवळ, भुसावळ मतदारसंघातून निवडून आलेले संजय सावकारे, औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून निवडून आलेले संजय शिरसाट, ओवाळा माजीवाडा येथून निवडून आलेले प्रताप सरनाईक, महाड मतदारसंघातून शिवसेनेचे भरत गोगावले हे निवडून आले, त्यांनाही मंत्रिपदी संधी मिळाली आहे. वाई विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले मकरंद जाधव पाटील, कणकवलीतून निवडून आलेले फायर ब्रँड नेते नितेश राणे, खामगाव विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव आकाश फुंडकर, अहमदपूर विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले बाबासाहेब पाटील, राधानगरी मतदारसंघात निवडून आलेले प्रकाश आबिटकर, पर्वती विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या माधुरी मिसाळ, रामटेक विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले आशिष जयस्वाल, वर्धा विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले पंकज भोयर, जिंतूर विधानसभा मतदारसंघात निवडून आलेल्या मेघना बोर्डीकर, पुसद विधानसभा मतदारसंघातून इंद्रनील नाईक हे निवडून आले, त्यांनाही मंत्रिपदी संधी मिळाली. दापोली विधानसभा मतदारसंघात निवडून आलेले योगेश कदम, जे रामदास कदम यांचे चिरंजीव आहेत, ते योगेश कदम आदी सर्वच मंत्र्यांना, एकूण 39 जणांना विविध मंत्रिपदावरती संधी मिळणार आहे. आणि असे हे 39 जणांचे जम्बो मंत्रिपद मंडळ, जसे 39 जणांचे जम्बो नवे मंत्रिमंडळ स्थापन झालेले आहे. आणि अशा या सर्वांनाच 39 जणांमध्ये 20 नव्या चेहऱ्यांना मंत्रिपदांची संधी मिळाली आहे. त्यात प्रामुख्याने 4 महिला भगिनी देखील आहेत ज्यांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल की कुणाला कोणती खाती वाटप होतात. यामध्ये 4 ज्या नवीन महिला आहेत त्यांना कुणा कोणत्याला कोणती संधी मिळते हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.